मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर मी तुम्हा सर्वांची हात जोडून माफी मागू इच्छितोय, कारण व्हिडिओमध्ये जो विषय आपला आजचा आहे त्या विषयाची मांडणी करताना Sushma Andhare आणि त्यांच्या दिलेल्या वक्तव्याचा संदर्भ मला द्यावं लागणार आहे, तर त्यासाठी अगोदरच माफी मागून ठेवतो. कारण एकतर सुषमा अंधारेंविषयी किंवा त्यांनी दिलेल्या वक्तव्याविषयी मी कधीच व्हिडिओ बनवत नाही. एखादा व्हिडिओ कधी बनवला असेल, पण त्यांच्याविषयी चर्चा करून किंवा त्यांनी दिलेल्या वक्तव्याशी काहीही एक विश्लेषण करून आपल्याला काही साध्य होत नाही. त्यामुळे अशा व्यक्तिमत्वावर बोलण्यापेक्षा मी अधिक तर टाळण्याचा प्रयत्न करतो. पण आजचा जो विषय तो मुळात Amit Shah, छत्रपती शिवाजी महाराज आणि मग जे तडीपार शब्द अमित शहांसाठी वापरला जातो त्या मुद्द्यावर आज मी बोलणार आहे. पण सुषमा अंधारेंनी जे त्यावर वक्तव्य केलंय त्याचा संदर्भ अगदी महत्त्वाचा आहे. तर झालं असं की Amit Shah, तुम्हा सर्वांना माहिती आहे की तमिळनाडूमध्ये जे येणारं विधानसभेचं इलेक्शन आहे तर त्या इलेक्शनमध्ये AIADMK सोबत अलायन्स करण्यासाठी तमिळनाडूमध्ये गेलेले होते आणि मग ती फॉर्मल मीटिंग रॅप करून मग तिथून सर्व काही अरेंजमेंट झाल्यावर ती येण्याची अमित शहांची तारीख आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथीची तारीख ही मॅच करत होती आणि त्यामुळं त्यांनी रायगडावर यावं आणि जे कार्यक्रम होणार आहे राज्य सरकारद्वारे त्याच्यात सहभाग घ्यावा अशी देवेंद्र फडणवीसांची आणि अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्यामुळे त्याच मार्गाने Amit Shah हे महाराष्ट्रात आले आणि तो कार्यक्रम कार उरकला गेला. तर अमित शहांनी कार्यक्रमात सहभाग घेताना एक छोटंसं भाषण केलं, 18-19 मिनिटाचं आहे आणि त्या भाषणात त्यांनी बोलताना एक वक्तव्य केलं, ज्या वक्तव्यामध्ये एका शब्दावर एक कॉन्ट्रोवर्सी तयार झाली. त्यांनी वक्तव्य दिलं की माता जिजाऊंनी बाल शिवाजींवर संस्कार केले, शिवाजी महाराजांनी या संस्काराचा वटवृक्ष उभा केला आणि त्यानंतर धर्मवीर संभाजी महाराज, महाराणी ताराबाई, धनाजी, संताजी आदी अनेक योद्धे शिवाजी महाराजांनंतर औरंगजेब जोपर्यंत जिवंत राहिला तोपर्यंत त्याच्याशी लढत राहिले, झुंजत राहिले. यामुळे स्वतःला आलमगीर म्हणवून घेणारा व्यक्ती महाराष्ट्रात पराभूत झाला आणि त्याची समाधी इथेच बनली. आता जो समाधी शब्द अमित शहांनी वापरलाय त्या शब्दावर नेमकी कॉन्ट्रोवर्सी तयार झाली, जी की उचित सुद्धा आहे, कारण औरंगजेब या व्यक्तीसारख्या क्रूर शासकाविषयी समाधी हा शब्द वापरणं चुकीचं आहेच. पण जर Amit Shah आणि त्यांचं जे बॅकग्राऊंड आहे जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर Amit Shah हे मूळचे गुजरातचे आहेत आणि त्यांची मातृभाषा जी आपण हिंदीविषयी मागचे अनेक दिवस झाले चर्चा करतोय तर तोच प्रॉब्लेम अमित शहांचा सुद्धा आहे. अमित शहांची मूळ भाषा हिंदी नाही आहे, त्यामुळे हिंदीमध्ये भाषण देताना अनेकदा अमित शहांच्या भाषणांची तुम्ही जर अगोदरसुद्धा ऐकलं असेल, निरीक्षण केलं असेल तर तुमच्यासुद्धा लक्षात येईल की अमित शहांना इतकी चांगली हिंदी येत नाही.
अनेकदा बोलताना स्लीप ऑफ टंग ज्याला म्हणतो की चुकून अनेक शब्दांचं उच्चारण Amit Shah करतात आणि लगेच त्याविषयी सुधारणासुद्धा करतात. पण कालच्या भाषणात कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल की ते समाधी हा शब्द बोलून गेले. तर त्याच शब्दावर सुषमा अंधारेंनी, ज्या Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या उपनेत्या आहेत, त्या पदावर त्या का आहेत याविषयी मला विचारू नका, ते Uddhav Thackeray विचारा. तर त्यांनी एक ट्विट केलं. त्यांनी म्हटलं की अमित शहाजी इथल्या लोकांना इमोशनल ब्लॅकमेल करताना तरी मराठी आणि महाराष्ट्राच्या प्रथा परंपरांबद्दल माहीत नसताना व्यक्त होणे टाळा, हा Amit Shah यांना सल्ला आहे. पुढे त्या म्हणतात की समाधी साधू संत पुण्यवंतांची असते, ज्याबद्दल बोलताय त्याला आम्ही समाधी नाही थडगे म्हणतो. म्हणजे औरंगजेबाच्या तो जो ढाचा आहे खुलताबादला, तिथे त्याला समाधी न म्हणता महाराष्ट्रातील लोक ही थडगं म्हणतात, हे सुषमा अंधारेंनी लिहिलंय, ते अगदी बरोबर आहे. पुढे त्यांनी जे शब्द वापरला आहे ना, त्या शब्दाविषयी माझा आक्षेप आहे. त्या म्हणतात की छत्रपतींबद्दल तडीपारांनी शिकवावे इतके वाईट दिवस अजून आलेले नाहीत. आता Sushma Andhare ज्या साधू संतांविषयी बोलतायत आणि त्यांचा अवमान किंवा छत्रपतींचा अवमान अशी भाषा जेव्हा Sushma Andhare करतात तेव्हा त्यांना लक्षात घेतलं पाहिजे की यापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर त्यांनी कोणत्या कोणत्या प्रकारची भाषणं आणि त्या भाषणामध्ये कशा प्रकारची वक्तव्य दिलेली आहेत. एक वक्तव्य, जुनं वक्तव्य, जुनं भाषण आहे, त्या भाषणातलं वक्तव्य मी तुम्हाला वाचून दाखवतो. आणि संत ज्ञानेश्वरांविषयी Sushma Andhare या ताई साहेबांचे काय विचार आहेत हे सर्वात आधी पहा. रेड्यांना शिकवण्याचं सामर्थ्य इथल्या संतांमध्ये आहे म्हणून चमत्कार. अरे तुम्ही रेड्यांना शिकवले रे, माणसांना कुठं शिकवलं? यांची संस्कृती कशी रेड्याला शिक म्हणून मागे लागतायत, पण माणसाला तुम्ही शिकू दिलं नाही किंवा शिकू द्यायचं नाही. अशा प्रकारची संस्कृती या हिंदू समाजाची आहे, इथल्या संत समाजाची आहे, असं सुषमा अंधारेंचंच भाषण आहे पूर्वीच. आणि या Sushma Andhare आज Uddhav Thackeray यांच्या पक्षाच्या उपनेत्या आहेत. यांना शिवबंधन बांधून Uddhav Thackeray आपल्या पक्षात पक्षप्रवेश दिलेला होतं. तुम्हाला आठवण असेल, ती व्हिडिओ अजूनही यूट्यूबवर अवेलेबल आहे. सर्व काही कसं कार्यक्रम झालं आणि शिवबंधन बांधलं गेलं आणि मग सुषमा अंधारेंसारख्या दिग्गज वक्तव्याला, म्हणजे ज्या प्रवक्त्या पदावर ज्यांची नियुक्ती आहे आणि ज्या आजकाल त्यांच्या पक्षाची बाजू घेताना तुम्हाला टेलिव्हिजनवर, टीव्हीवर किंवा सोशल मीडियावर दिसतात, त्यांनी बाळासाहेबांसाठी आणि आदित्य ठाकरेंसाठी सुद्धा कशा प्रकारचे शब्द यापूर्वी वापरलेले आहेत ते भाषण आजही यूट्यूबवर, फेसबुकवर आणि वेगवेगळ्या मीडिया चॅनल्सवर तुम्हाला सापडतील, तुम्ही जाऊन ऐकू शकता. आणि अशा व्यक्तीला तुम्ही आपल्या पक्षाचा उपनेता केलेला आहे, हा सुद्धा Uddhav Thackeray एक पराक्रमच आहे.
आता Sushma अंधारेंनी जे तडीपार हा शब्द Amit Shah साठी वापरलाय तो अगदी कशासाठी तडीपार Amit Shah झालेले होते हे आधी पहिलं त्यांनी समजून घेतलं पाहिजे. Amit Shah कुठल्याही पुण्यात्माला किंवा संत व्यक्तीला त्यांनी मारलं किंवा त्यांच्या कार्यकाळात पोलिसांनी मारलं म्हणून त्यांना तडीपार करण्यात आलेलं नव्हतं. शोराबुद्दीन शेख नावाचा एक आतंकवादी गँगस्टर होता. 2005मध्ये गुजरात पोलिसनी त्याचा एन्काउंटर केलेलं होतं आणि त्याला का अटक झालेली होती माहिती आहे? 2008मध्ये मुंबईमध्ये जो आतंकवादी हल्ला झाला त्याच्यात सुद्धा याची सहभागिता होती किंवा त्या प्लॅनिंगमध्ये हा सुद्धा सहभागी होता असे आरोप या व्यक्तीवर होते. आणि जेव्हा ह्याला अटक करण्यात आली तेव्हा ह्याच्या घरात 40 AK-47 सापडलेल्या होत्या. जेव्हा याला अटक झाली तेव्हा ह्याच्यावर 60 पेक्षा अधिक केसेस पेंडिंग होत्या. अजूनही त्यावर जो निर्णय आहे तो लागलेला नव्हता. आणि अशा व्यक्तीचा एन्काउंटर गृहमंत्री असताना, Amit Shah जेव्हा गुजरातचे गृहमंत्री होते तेव्हा गुजरात पोलिसनी ह्याचा एन्काउंटर केलेला होता. आणि त्याच संदर्भात जेव्हा हा केस CBIकडे गेला, म्हणजे केंद्रामध्ये काँग्रेसची सरकार होती, तेव्हा तुम्हाला माहिती आहे की नरेंद्र मोदींवर कशा प्रकारचा प्रेशर काँग्रेसची गव्हर्नमेंट आणि सेक्युलर मीडिया टाकत होती. 2002चे दंगे नुकतेच झालेले होते आणि त्या संदर्भात नरेंद्र मोदी हे मुसलमान विरोधी आहेत आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे नरेटिव्ह त्यांच्या विरोधात बांधण्यात आलेले होते. मौत का सौदागर वगैरे शब्द तुम्हाला माहिती आहेत, हे तेव्हाचे आहेत, हे आत्ता नाही आहे. हे 2002चे दंगे जेव्हा झाले तेव्हा काँग्रेसच्या नेत्यांनी नरेंद्र मोदींसाठी वापरलेले शब्द आहेत, ज्यांना आजही हे लोक वेळोवेळी रिपीट करतात. मग त्याच संदर्भात त्या सरकारची कोंडी करण्यासाठी, गुजरातमध्ये जी नरेंद्र मोदींची सरकार आहे त्याच्यावर प्रेशर टाकण्यासाठी Amit Shah यांना नरेंद्र मोदींवर इतकं प्रेशर टाकण्यात आलं की नरेंद्र मोदींनाच Amit Shah आपला जो परममित्र आहे त्याला तडीपार करावं लागलं होतं. आणि त्यामुळं मला गर्व आहे, Amit Shah ज्याचं एन्काउंटर करून तडीपार झाले तो कोई परमात्मा पुण्यवान किंवा फार महान व्यक्ती नव्हता, तो एक आतंकवादी गँगस्टर होता, गँगस्टर. आणि त्याचा एन्काउंटर पोलिसांनी केला. आणि त्या संदर्भात जेव्हा CBI investigation करायला लागली आणि मग आरोप लागले की हा फेक एन्काउंटर होता, नंतर याला क्लीन चिट मिळाली, पण त्या आरोपांचं प्रेशर इतकं होतं की त्यांना तडीपार करावं लागलं. त्यामुळं Sushma Andhare जेव्हा Amit Shah यांना तडीपार वगैरे म्हणतात तेव्हा त्यांनी समजून घेतलं पाहिजे की Amit Shah तडीपार का झाले होते, कोणत्या चांगल्या कामासाठी त्यांना तडीपार करण्यात आलेलं होतं. ते कोणी Uddhav Thackeray नव्हते. Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना पालघरमध्ये साधूंची हत्या झाली, त्या केसमध्ये Uddhav Thackeray यांनी काहीच केलं नाही. एका सुद्धा व्यक्तीला अजूनपर्यंत अटक करून शिक्षा झालेली नाही आहे.
अजूनही त्या साधू संतांच्या आत्मेला मुक्ती मिळाली नसेल, कदाचित त्याचाच श्राप हा Uddhav Thackeray लागला आहे आणि आज परिस्थिती जी आज त्यांची वाईट झाली आहे त्याच्या मागचं कारण त्यांचा श्रापसुद्धा असू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Amit Shah आंनी आपल्या भाषणामध्ये एखाद्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं नाव एकेरी उल्लेख केलं, शिवाजी असं त्यांचा उल्लेख केलं, तर त्या संदर्भात सुद्धा एक कॉन्ट्रोवर्सी संजय राऊतांसारखे व्यक्ती तयार करण्याचा प्रयत्न करतायत. तर त्यांनी हे अगोदर सांगितलं पाहिजे की हे जे शिवाजी महाराजांचा अपमान किंवा एकेरी नाव महाराष्ट्राला सोडून इतर राज्यातली लोकं घेतात, यामागचं नेमकं कारण काय आहे? तर यामागचं कारण काँग्रेसनी तयार केलेली शिक्षा नीती आहे. महाराजांचा इतिहास NCERT सारख्या ऐतिहासिक जी इतिहासाची पुस्तकं आहेत त्याच्या 2 पॅराग्राफमध्ये निपटवून टाकलेलं आहे. विचार करा, ज्या ऐतिहासिक व्यक्तीविषयी, इतक्या महान पुरुषाविषयी तुम्ही त्याचा इतिहास 2 पॅराग्राफमध्ये निपटवताय आणि तुम्ही इतर राज्यांतील लोकांकडून अपेक्षा करताय की शिवाजी महाराजांना ते लोक सन्मान देतील, त्यांचा सन्मान राखतील. ज्या महाराजांविषयी लोकांनी वाचलेलंच नाही आहे, त्यांना माहितीच नाही आहे की शिवाजी महाराजांची कामगिरी काय, त्यांनी किती मोठा इतिहास घडवलेला आहे. आज जी भारतात लोक हिंदू धर्म म्हणून हिंदुत्व किंवा या विचारधारेची जी एक परंपरा राबवता आहेत ती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वामुळेच, नाहीतर प्रत्येकाची सुनता या भारतात झालेली असती. आज पाकिस्तानसारखा भारतसुद्धा इस्लामिक देश असता तर शिवाजी महाराज या महाराष्ट्रात किंवा भारत देशात त्यांनी जन्म घेतलेला नसता. त्यामुळे हा इतिहास दाबला कोणत्या सरकारने? काँग्रेसने. त्यामुळे महाराष्ट्रात माझ्यासारख्या व्यक्तीला किंवा इतर मुलांना जेव्हा ॲट the same time महाराजांचा इतिहास हा शिकवला जात होता, इथले आई वडील त्यांचे पूर्वज हे महाराजांचा इतिहास त्यांना सांगत होते, त्याचवेळी बाकीच्या राज्यांमध्ये जी शिक्षण व्यवस्था आहे त्याच्यात महाराजांचा इतिहास शिकवला जात नव्हता. त्यामुळे जे थोडंफार प्रमाणात आजकाल शिवाजी महाराजांवर सिनेमे वगैरे बनत आहेत, मध्यंतरी तो छावा सिनेमा वगैरे आला, त्याच्यानंतरच लोकांना इतिहास कळतंय, मग त्याच्याची प्रेरणा घेऊन लोक इतिहास वाचायला सुरुवात करतायत. त्यामुळं शिवाजी महाराजांचा अपमान करण्याची कोणाचीही मनस्थिती किंवा विचार नसतात. एक नॅचरली शिवाजी महाराजांचं नाव जे आहे ते लोक एकेरी घेतात, कारण त्यांची कामगिरी म्हणा किंवा ते किती महान होते याच्याविषयी कोणताही अंदाजा महाराष्ट्राशिवाय इतर कोणत्याही राज्यातील व्यक्तीला नाही आहे, कारण लहानपणापासून त्यांनी ते शिकलेलंच नाही आहे ना. आता मला तुम्ही झोपेतूनही उठवाल तरीसुद्धा महाराजांचं नाव हे मी चुकूनसुद्धा एकेरी घेऊ शकत नाही, कारण पहिलीपासून बालवाडीपासून आम्ही महाराजांचा इतिहास ऐकत आलेलो आहोत. महाराजांना घाबरून किंवा इथले लोक काहीतरी म्हणतील म्हणून आम्ही महाराजांविषयी सन्मान ठेवत नाही. महाराजांची कामगिरी, त्यांचा इतिहास, त्यांचं शौर्य जे आम्ही लहानपणापासून ऐकलंय ना, त्याच्यामुळं त्यांचा सन्मान हा मनापासून येतो. त्यामुळे त्यांचं नाव मी तरी एकेरी घेऊच शकत नाही. तसंच Amit Shah किंवा नरेंद्र मोदी आणि BJP सरकार एकंदरीत शिवाजी महाराजांचा सन्मानच करते.
ज्या आपल्या इंडियन नेव्हीच्या फ्लॅगवर, ध्वजावर इतके वर्ष झाले काँग्रेस इंग्रजांचा, ख्रिश्चनांचा तो क्रॉस घेऊन जी मालिक असं करून झुकत होते, त्या क्रॉसला बदलून तिथे शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणण्याचं काम नरेंद्र मोदींनीच केलेलं आहे. त्याचा कार्यक्रम इथे झालेला होता सिंधुदुर्ग जिल्ह्यात किनारपट्टीवर, तुम्हाला माहिती असेल, त्याचे व्हिडिओज आजही सोशल मीडियावर अवेलेबल आहेत. किती भव्य कार्यक्रम तो पार पडलेला होता. त्यामुळं नरेंद्र मोदी, Amit Shah यांच्या भाषेवर किंवा शब्दांवर न जाता त्यांच्या सरकारची कृती तुम्ही बघितली पाहिजे की त्या महाराजांचा इतिहास आणि त्यांची कामगिरी, जी रोडमॅप महाराजांनी आपल्याला दिलेला आहे त्या रोडमॅपला कोण फॉलो करतंय? काँग्रेसची सरकारने फॉलो केलं की आज नरेंद्र मोदीची सरकार फॉलो करते? त्यामुळे ॲटलिस्ट सुषमा अंधारेंसारख्या व्यक्तींकडून तरी शहांना शिकण्याची गरज नाही आहे. शहांनी शिवाजी महाराजांचा इतिहास चांगल्या प्रकारे वाचलेला आहे. त्यांनी इंटेन्शनली शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा कोणताही प्रयत्न केलेला नव्हता. जर कोणताही व्यक्ती तो भाषण जर ऐकेल ना 18-19 मिनिटाचं, त्यालाही कळेल की अमित शहांच्या मनात फक्त शिवाजी महाराजांविषयी सन्मानच होतं. एकाही शब्दाने तुम्ही सांगू शकत नाही की Amit Shah हे शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा प्रयत्न करत होते. आणि BJPमधला एकही व्यक्ती, मी म्हणतोय की महाराजांविषयी तरी अपमानाची जी भावना आहे ती ठेवूच शकत नाही, कारण ज्या पक्षाचा विचार हा हिंदुत्वाचा आहे, मूळ हिंदुत्ववादी विचार ज्या व्यक्तीच्या मनात संचारलेले आहेत ना, त्या व्यक्तीची प्रेरणा हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांच्याविषयी आकस भावना किंवा अपमानाची भावना तो व्यक्ती ठेवूच शकत नाही. त्यामुळे Sushma Andhare किंवा संजय राऊत हा नरेटिव्ह जो बांधण्याचा प्रयत्न करतोय हे 2 दिवस सुद्धा टिकणार नाहीये. त्यामुळे बातम्यात येण्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी आणा, अशा गोष्टींनी काहीही साध्य होणार नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.